Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
जय संविधान, जय हिंद. आज Mohol तालुका तहसील कार्यालय आणि Police चौक स्टेशन समोर बहुजन पॅन्थर सेनेतर्फे धरणे आंदोलनाचे आयोजन करण्यात आले आहे. सदर धरणे आंदोलन हे बेमुदत धरणे आंदोलन आहे. आमची मागणी हीच आहे, ज्या तंबाखूजन्य पदार्थामुळे देशातील विशेषतः महाराष्ट्रातील तरुणांचे जीवन उद्ध्वस्त होत आहे, तो गुटखा सोलापूर जिल्ह्यातून हद्दपार व्हावा आणि विशेषतः Mohol तालुका हे गुटख्याचे केंद्रबिंदू बनत चाललेला आहे. Mohol तालुक्यातील Rafik Tamboli असू दे, Sagar Koli हे मोठे मासे आहेत, यांच्यावर कारवाई व्हावी या मागणीसाठी आम्ही हा आंदोलन करीत आहे. आज जेव्हा एका संस्था, एखादी सामाजिक संघटना माफिया विरोधात कारवाईची मागणी करते, प्रशासन या माफियांना सोडून लहान लहान पानटपरीवर कारवाई करून मोठी कारवाई केल्याचे दाखवत असते. तसं न करता मोठ्या माशांना वर कारवाई व्हावी हीच आमची मागणी आहे. आणि जोपर्यंत ही मागणी आमची पूर्ण होत नाही तोपर्यंत हे धरणे आंदोलन चालू राहणार आणि या आंदोलनाला जनतेच्या सहकार्य लाभेल हीच अपेक्षा थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.